मोबाईल हातामध्ये घेतला आणि इंस्टाग्राम ओपन केले की सगळे येड्याचे जत्राचे चांगल्याचे बोंगड्याचे बया यांचे व्हिडिओ बघून पुराचा बाद झालाय <laughs> रील बघितली असं मोबाईल पुढून टाका वाटतोय कुठं चाललाय आपला महाराष्ट्र तुम्ही येऊ येऊ नाही का सांगून मी आलो रिकामत सरदल राहतो तुम्ही ऐका काय गोष्टी हा तुम्ही नाही तर मग काय रिकामर आरावायचं कधी लाईट गेली म्हणून कॉल करतोय कहां इंस्टाग्राम वरती ट्रेंडच झालाय येडे तारे करायचे फेमस मामोतर चांगले बहन के चांगल्या व्हिडिओ बनवल्यावर तर आजकाल काय किंमतच नाही राहिली कधी देव चांगला येतोय करतोय आणि व्हायरल होतोय कधी देव तेव्हा म्हणतोय व्हायरल होतोय बऱ्याच दिवसापासून ह्यांची इडे चाळी बघू बघू मी निस्ता परेशान झालोय रोज एक नवीन इडी पाहिजे इतिहास आता चुकीला माफी नाही आता चिरपाड कट्टा चालू केला आहे